नमस्कार, मी कविता. आज मी कोळंबीचं झणझणीत कालवण बनवणार आहे. जर माझ्या तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथे मी मध्यम आकाराची कोळंबी घेतली आहे. तिला अशी साफ करून घ्यायची, तिचं शेल काढून वरची सालं काढून असं मध्ये जो काळा धागा असतो आणि जी घाण असते ती अशी साफ करून घ्यायची. या कोळंबीला भरपूर अशी टेस्ट असते. नक्की तुम्ही ही कोळंबी अशा अशा कलरची कोळंबी आणून बनवून पहा, खूप छान असं कालवण लागतं. एका पातेल्यामध्ये तेल घ्यायचं, तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. इथे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचा ठेचा घालायचा आहे. तेल तापल्यानंतर हा थोडासा परतून घ्यायचा आहे. यामध्ये थोडासा कढीपत्त्याचे पाणी घालायचे. कढीपत्त्याच्या पाण्याने ना आपल्या कोळंबीच्या कालवणाला छान असा स्मेल येतो आणि छान लागतं कालवण चवीला. आता हे कढीपत्त्याचे पाणी घातल्यानंतर या या ठेच्यामध्ये मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, दोन हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घातली होती. आता ठेचा परतला की यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा आहे तो बारीक कापून यामध्ये घालून घ्यायचा आणि छान असं गुलाबी रंगाचा होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा आपला गुलाबी रंगाचा झाला की यामध्ये एक टोमॅटो घालायचा. टोमॅटो जर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही त्याची प्युरीही बनवून घालू शकता, मिक्सरला थोडासा फिरवून किंवा असं कापून घेतलं तरीही चालेल. आता टोमॅटो थोडासा आपला व्यवस्थित असा शिजला की यामध्ये आपण मसाले घालून घ्यायचे. इथे मी पाव चमचा हळद घालते आणि साठवणीतील जो मसाला असेल तो तुम्ही घाला. मी माझ्याकडे कांदा लसूण मसाला आहे तो मी दीड चमचा घालते आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालणार आहे, म्हणजे मस्त असं छान कलर येतो लालसर. आता टोमॅटो आपला व्यवस्थित असा नरम झाला आहे. हे पहा, असा मग चमच्याने असं दाबून घ्यायचं, म्हणजे आपल्या कालवणामध्ये टोमॅटो अजिबात असा दिसून येणारही नाही आणि पूर्ण असं एकजीव असं होऊन जातं. टोमॅटो व्यवस्थित असे शिजले यामध्ये आपण स्वच्छ अशी धुवून ठेवलेली कोळंबी घालून घ्यायची. कोळंबी व्यवस्थित छान परतून घ्यायची. आता ही कोळंबी आपण एक ते दोन मिनिट व्यवस्थित परतायचं आहे.
आपल्या कोळंबीला अशा भरपूर असं पाणी सुटतं. तर काय करायचं, यामध्ये आपण आधी आपल्याला ही अशीच वाफेवर शिजवायची थोडीशी. यामध्ये तीन चमचे मी खोबरं कोथिंबीर आहे बारीक करून ठेवलेलं मिक्सरमध्ये. ओलं किंवा सुकं खोबरं कोणतंही तुम्ही वापरू शकता. ते छान व्यवस्थित परतून घ्यायचे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. आता हे छान परत एकजीव असं परतून घ्यायचं व्यवस्थित. छान परतल्यानंतर यावरती आपण एक असं उथळ झाकण ठेवायचं, म्हणजे यामध्ये आपण पाणी घालू शकतो. त्यावरती तुम्हाला मी एक ग्लास असं पाणी घातलं आहे आणि चार ते पाच मिनिटे आपण बंद गॅसवर शिजून द्यायचं आहे. हे पहा किती याला छान असं पाणी सुटलं आहे व्यवस्थित आणि आपली कोळंबी ही अर्धी शिजून घेत झाली आहे तयार. यामध्ये तुम्हाला आता जेवढी ग्रेव्ही हवे, जेवढं असं पातळ कालवण आहे पाहिजे किंवा घट्ट पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घाला. आता आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं मी यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. आता कालवणाला आपल्या छान अशी दणदणून अशी उकळी आली की यामध्ये अर्धा लिंबा एवढी चिंच मी भिजत घातली होती, त्याचा कोळ काढून घेतला आणि तो घालायचा यामध्ये. तुम्हाला जर कोकम हवं असेल तर कोकमही घालू शकता, चिंचाऐवजी कोकम किंवा कैरी जी तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही घाला. आता त्याला चार ते पाच मिनिटे पुन्हा असंच शिजून द्यायचं आहे. चार मिनिटांनंतर पहा किती छान असं कोळंबीचं कालवण तयार झालं आहे. मस्त झणझणीत चविष्ट असं कालवण तयार झालं आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद.